तर घंटी आहे वाटतं, घंटी आहे वाटतं, घंटी.
ओमकार तू पण ये. ओमकार मी काय बोलणार शकतो
रुसली रुसली तू येत नाही म्हणून रुसली ग मैना, तू येत नाही म्हणून रुसली ग मैना. मौन व्रत नको, लोक म्हणतात तू मौन व्रत कशाला करतो.
नाहीतर काय,
तुला बोलायला काय पाहिजे? बिर्याणी. आंबा कापायचा आहे आपला, आंबा कापायचा आहे, आंबा खायचा आहे ना तुला?
मी कॅमेऱ्याकडे बघणारच नाही जोपर्यंत तू बोलत नाही.
बोल.
जा ना रे, कर ना सेल्फी. मजा नाही येत ओमकार.
मजा नाही येत, खरोखर मजा नाही येत, खरोखर मजा नाही येत पप्या. नाही आम्ही खोलणारच नाही, तसंच राहू दे,
हो खोलणारच ना, राहू दे तो कॅमेरा तसा, बॅटरी तशीच जाऊ दे, असंच राहू दे ऑन कॅमेरा.
राहू दे. दादा काय घंटी आहे. खोल खोल तू खोल, ही तू खोल.
तर इथे बघा, हे आपल्या बुबूचं जेवण. आणि ह्याच्यामध्ये ना आपल्याला जे गिफ्ट आलं होतं ना कॅट food, ते पण ह्याच्यात मिक्स आहे. एक box हा हा डॉग food कॅट food जेवढं होतं ना सर्व मिक्स आहे.
Cat food, dog food दोन्ही आलेले.
आणि इथे बघा, हे बुबूचे भांडी बघा, भांडा नंबर एक, भांडा नंबर दोन, व्यवस्थित पुसून बिसून ठेवलेले आहेत बघा सर्व, दिसतंय तुम्हाला लाईटमध्ये.
बुबूच्या ब्रँडचे भांडी आहेत.
आणि हे पुसायला हे मी स्वतः करतो, हे आम्ही स्टाफ बीफला सांगत नाही.
नमस्ते नमस्ते. आज आपल्याकडे बाहेरचे पाहुणे येणार आहेत, सहा जण जेवायला येणार आहेत. मग त्यांच्यासाठी खास जेवण बनतोय व्हेज. व्हेज पण आहे का नॉनव्हेज पण आहे? दोन्ही पण आहे, व्हेज पण आणि नॉनव्हेज पण. आणि बाहेरचे माणसं येतात आहेत, आपले रत्नागिरीला फिरायला फिरायला आलेले असतात ना, ते पाहुणे येणार आहेत.
आता इथे बघा संध्याकाळचे सात वाजायला आले आणि आपले गेस्ट आहे, त्यांचा चेकआउट आहे. ते आता खालच्या रूममध्ये शिफ्ट झालेत. आधी गोल्डन आणि सिल्वर रूममध्ये काय जवळजवळ येतं. <laughs> तर त्यांचं आता ते जायच्या आधी पण आपल्याकडे जेवणार आहे. तर त्यांचा मेन्यू आहे पुरी, बटाट्याची भाजी, आमरस, वरण भात आणि लोणचं.
ह्याला बोलतो आपण आमरस थाली, आमरसपुरी थाली म्हणतो याला.
आमरस थाली. हो हां,
टोटल दहा आमरसपुरी थालीची ऑर्डर आहे आणि चार चिकन वडे थालीची ऑर्डर आहे.
एका आंब्याने आपल्या पेटी भरली. एक आंबा एका पेटीत
तो कलर हिरवा होता, तो आता बघा येल्लोइश येल्लो
येल्लो झाला.
येल्लो झाला.
झालाय ना.
त्याला टिपके टिपके आहेत का अजून?
हो हे काय
हा, टिपके टिपके. हा आंबा आहे ना, आपण केसरी म्हणून लावला होता, पण हा केसरी आंबा नाही आहे.
हम्म.
केसरी आंब्याचं झाड दुसरा असेल तो. दोन आपण डब्बल लावलेली आहेत ना एकत्र, मग तो केसरी आंब्याचा दुसरा असेल, हा वेगळा आलाय.
हम्म. हापूस केसरी मिक्स होणार वाटतं.
नाही, हा हापूस पण नाही आहे.
हा नाही, हापूस नाही आहे, वेगळाच वास येतो.
हा कापूस आहे, आता लवकर धुवून
हापूस नाही आहे.
<laughs>
नाही,
आणा त्याला.
हा वॉश करते मी.
हा आंबा कोणता आहे ते नाव ओळखायला सांग ना माणसांना.
दाखव काजल, एक मिनिट दाखव.
तुला
हा आंबा कोणता आहे ओळखायला सांग.
द्या हा आता हा आपला shubhangi keerचा आंबा आता नवीन प्रकारचा.
मिक्स आंबा दोन लावलेत ना.
हे कमीच पेटी होणार आणि मोजक्याच होणार.
माड
आणि नरम झाला जरा, जरा सॉफ्ट झालाय.
दे धुते दे.
आज बघा फणसाची भाजी दिली आहे, लाल माटाची भाजी, इकडे डांब्या बटाट्याची रसा भाजी, वरण भात त्यांना नंतर पाहिजे म्हणून कांद्याची भजी, चपाती, सॅलड, लोणचा, पापड. ही आपली व्हेज थाली, फक्त भात त्यांना नंतर हवा. तर असे प तीन थाल्या वरती गेलेले आहेत. आणि इकडे काजल बघा भजी करून ठेवते म्हणजे लागेल तर, आणि थोडासा बॅटर ठेव नंतरसाठी ते. हे आता हे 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 कॉम्बिनेशन एकाने दिलं आहे, हे गोल्डनमध्ये जे आले होते त्यांनी दिलं आहे.
गोल्डन रूम
नाव नाही सांगितलं.
नाव नाही सांगितलं ते. दोघं जण आले होते, ड्रायव्हरला घेऊन आले होते, बरोबर.
आजच चेकआउट झालं त्यांचा सकाळी.
वा वा वा, हे बघा काय दिलेलं आहे.
अरे वा वा वा, खाज्यासारखी काय अरे
खारी आहे ती.
खारी चाय बरोबर खायची का अशीच आहे?
अशीच अशीच खायची, नमकीन
खारी चाय सोबत खाण्याची.
चाय सोबत खायची ना?
नमकीन.
हा
नाही, भरपूर छान आहे. मेथी खारी आहे ती, मेथी खारी
हो.
बघूया.
हिंदुस्थानमधून बेकरी प्रोडक्ट आहे, म्हणून ते बोलले की लवकर उघडा.
हा हा हा,
बेकरी प्रोडक्ट आहे. तुम्हाला वाटतं आजपासून मला चाय सुरुवात करायला लागेल, चायची सुरुवात यायची.
बरोबर.
आणि दुसरा पण बेकरीज प्रोडक्ट आहे वाटतं काहीतरी, स्पेशल रस, सुंदर आहे.
हम्म हम्म बघ खाऊन बघ. नाही आधी ते राहू दे, खाऊन बघ.
आणि
लय भारी.
हम्म. आणि टोस्ट दिलेला आहे स्पेशल.
टोस्ट व्हिडिओमध्ये बघतात वाटतं आम्ही चाय टोस्ट खात होते.
हे खूपच आवडले मला, हे मस्तच आहे.
तर इकडे बघा, ही आपली आमरस पुरी थाली. आपण फक्त भात नंतर देणार आहे, जाऊ दे वहिनी, ज्याच्यामध्ये पुरी, आमरस, बटाट्याची भाजी, लोणचं, वरण, भात नंतर जाणार आहे. तर झाले झाले सहा झाले त्यांचे.
चपाती नाही सांगितलेली.
बघा अशी थाली असते, फक्त ह्याच्यात भात दिला की ही आमरस पुरी.
ए एक्स्ट्रा हवे का पुरी विचार, कारण की आता स्टॉप करायला
पुऱ्या एक्स्ट्रा पाहिजे का बघा, भरपूर गडबड असते, कारण आता वाजले किती माहिती आहे का, आता वाजले सात सव्वा सात झाले, म्हणजे एवढ्या लवकर आम्ही बनवतोय बघा सर्व ते. बाहेर बघा तुम्ही,
एकदा मी ट्राय नाही करत त्यांना विचार, म्हणजे एक्स्ट्रा हवे असेल तरच
काय बोलते?
स्टॉप करते, जर एक्स्ट्रा नको आहे तर ना, कारण की रात्री परत पाहिजे ना ते आपल्याला.
हां बघूया, थांब आता बघूया. हां आता हेच सहा झाले, चार रात थाल्या रात्री पाहिजेत ना, त्या हिशोबाने असं चांगलं मळलं तर ते चांगल्या पुऱ्या फुलतात.
तेच
आणि तुम्हाला इकडे दाखवतो बघा उदाहरण, हे बघा, पुग पुऱ्या पुऱ्या बघा फुगलेलेच ठेवलेत बघा, इकडे दिसते हे बघा. आणि तुम्हाला रिजेक्टेड पुऱ्या पण दाखवतो, इकडे बघा, हे बघा, हे पापडे झालेत पापडे, ह्याच्यात चटणी टाकायची, शेवपुरीसारखी खायची ही. हे बघा मी रिजेक्टेड आम्ही साईडला ठेवतो बघा, म्हणजे तुम्हाला माल एकदम चांगला चांगला देणार वरती.
हा.
हे बघा इकडे हे फुगलेले आहेत. आता आंबा आपण हा जरा कापून बघूया. बघा आमच्या झाडाचा पहिला आंबा, वा कलर तर भरपूर,
हो, लाल लाल काय काय कलर बघ किती मस्त.
केशरी कलर आहे.
कलर भरपूर सुंदर आहे.
हा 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 हा
वा, हा असा आंबा आहे ज्याला केमिकल लावलेला नाही,
हा बरोबर,
नाही
केमिकल फ्री,
झाडावर पिकलेला.
काही टाकलेलं नाही त्याच्यात असं की आंबा पिकावा म्हणून.
म्हणजे हा येल्लो कलर होईपर्यंत तो आंब्यावर राहू शकतो.
हो आता ह्याचा दोन भाग करा.
हात कापशील, सरळ काप.
आता ह्याचे जरा एक दोन तीन भाग कर जरा.
एक प्लेट आण पप्या, बारीक एक बारीक फोड कर.
कशासाठी प्लेट पाहिजे तुला?
देवाला ठेवायला एक
हम्म, आणि तो एक ठेव त्याच्यात. हे इकडे ठेवूया पहिला.
एक पप्पाला, पप्पाच्या जागेत आपण आंब्याचं झाड लावलंय ना,
एक देवा.
हम्म, एकच ठेव त्याच्यात, एक ठेव.
देवाने तर काढल्या काढल्याच खाल्लाय, पुढे ठेवलाय आपण.
हम्म. चला आता तिसऱ्या देवाला द्या.
ते एकाचे दोन फोडं करून त्यांना टेस्ट करायला दे.
हां सर्वांनी शेअरिंग करा, एक आंबा सर्वांनी खावा. हे घे,
तू बाटा खा का
आम्ही खातो. त्यांना दे पहिलं, वहिनीला दे जा.
दे उशाला दे.
तू खाऊन बघ आता.
म्हणजे तो रायवल तो रायवलच ना, रायवलची टेस्ट वेगळीच लागते.
हा काय?
त्यांना विचार दे उशाला.
आणि कलर बघा कसं झालं इकडे, ऑरेंज एकदम छान वाटतं, वेगळं वाटतंय. आमची बुब्बू झोपली आणि बघा काळू आली आमची.
तर इथं बघा आमच्या आमरसपुरीच्या दहा थाल्या झाल्या, त्यानंतर चार चिकन झाल्या, म्हणजे आज पुऱ्या पण बनल्या आणि त्यासोबत आज वडे पण बनले. इकडे वडे ठेवायला जागा नाही आहेत. बघा चिकन ग्रेव्ही, चिकन फ्राय. वहिनी ही आपल्या खालच्या रूममध्ये जाऊ दे. काजल बरोबर आहे, राहू दे ते.
हम्म, हम्म.
परत हलवलेल्या काजलनी सेटिंग आहे ती बिघडवलेली.
आज किती थालीचे आहेत ग वडे उषा?
वहिनी जाऊ दे हे.
किती थालीला पाहिजेत बोल?
इथे बघा आपले, हम्म. हे जाऊ दे पाठच्या रूममध्ये जिकडे गेली ना. काय ह्याच्यात काय पण नाही
हम्म.
बघ, नाचतात बघ असे. ह्याच्यात काय आहे बालू?
हम्म, हम्म, हम्म. कालू बघ,
ह्याच्यात काय आहे ह्याच्यात काय आहे?
कालू खूपच हे झाली.
हे पण त्यांना हे झालं.
हम्म. बुबू बुबू. हम्म.
त्यानंतर ह्या बॉक्समध्ये काय असेल?
हे आपले ट्विन रूम मध्ये आलेले, त्यांनी दिलं आज.
खजूर खजूर खजूर. हे बघा हे ब्लॅक डेट्स, आणि हे ब्लॅक डेट्स मी खायची सुरुवात केलेली आहे आजपासून. हे बघा मी रोज पाच पाच खातो, म्हणजे आज पाच खाल्ले, रोज पाच पाच खाणार सकाळी, म्हणजे उठल्या उठल्या. मग हे संपेल, त्या हे संपवल्यानंतर हे संपवणार. आणि ब्लॅक डेट्ससाठी पण ब्लॅक डेट्ससाठी पण thank you.
हा, ते चालू करणार.
हे नवीन प्रकारचे डेट्स आहे. उद्घाटन नंतर कशाला, आताच करूया आपण. हे बघा हे डेट्स घेतलेले आहेत. Thank you dates दिल्याबद्दल. आता मला वाटतं आत्ता जे आज ट्विन रूममध्ये ट्विन रूममध्ये जे होते ते ना.
चार चेकआउट झालं. हा, त्यांनी दिलं हो.
आणि तुझ्यात काय काजल नाव लिहिलं का कोणी दिलेलं नाही?
नाव नाही.
नाही.
किती गडबड आणि कोणी काय दिलेलो.
अरे वा, ए हे मेकअपचं ठेवायचं सामान, बॅग
अरे रे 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 रे, मस्त.
हे असं हाय वाटतं काजलकडे होतं,
बॅग. हा एक आहे, ते खचाखच भरलेलं आहे.
त्यातलं ह्याच्यात भर आता.
हे बघा, हे सगळे असे मेकअप इयरिंग्स वगैरे ठेवायचे.
वा वा, अरे वा,
हे बघ काय, आणि म्हणजे घंटी आहे.
काय मस्त ना,
सर्व किचनचं साहित्य येतं.
किचनचं साहित्य आहे बघ काजल. कावीलचा चमचा, काटा.
सर्व चुलीवर करायचं वाटतं ते.
हा, मच्छी बिच्छी फिरवायला.
मच्छी बिच्छी
हां, जास्त मच्छी पिच्छी होते ना आपली बाई, हे त्याला एकदम धार आहे अशी.
नाही, हे
नाही
मग
ते ना गार्डनिंग टूल्स आहे.
वाट लावली.
गार्डनिंग तेच अशी थोडी असतं एवढा मोठा मोठा.
काय किचनच
शे आता हे करायला मी बाहेर भाजी बिजी
गार्डनिंग साठी बाहेर
बाहेर झाडा झाडांसाठी.
भाजी बिजी लावायला, आपण बोलतो मच्छी करायला.
ते माती पिती अशी तुम्हाला साईडला बिडला करायची असेल ना.
मी म्हटलं मच्छी बिच्छी फिरवायला की काय.
नाही नाही
नाही, तू मच्छी फिरवायला पण घेऊ शकते. नाही
त्याला.
आणि त्यानंतर आता हे लिहिलं इकडे, जगताप फॅमिली मुंबई भायखळा keer शुभेच्छा.
हो
हे स्वीट्स आजच आलेलं आपल्याला, मानकामे फॅमिलीने दिलं आहे ना.
हे हा.
हां, इकडची नजर तिकडे, तिकडची नजर इकडे.
मग तिच्याकडे काय निघतंय, माझ्याकडे काय निघतंय.
वा वा वा, छान छान गोड पदार्थ. हे मावायचं एकदम.
एकदम मस्त, त्या दिवशी आलेलं तसं.
हम्म, भरपूर सुंदर आहे. तू का काजल, तू खाऊन बघ,
हम्म
मस्त आहे ना. इकडे आता एक ग्लास सेट.
मस्त आहे. हाय हाय.
हां, हे पण हे नवीन प्रकारचे ग्लासेस आहेत, हे अशी डिझाईनवाले नाहीत, हे चांगले आहेत.
अरे वा, मस्त.
फुल सोलकडी जर पाहिजे असेल ना, पूर्ण सोलकडी, हां, तर ह्याच्यात देऊ शकतो.
हे छान आहे. ते देऊ शकतो ह्याच्या.
मस्त आहे,
आपल्याकडे लोटे कमी पडतात ना.
हां,
आता आठ तारखेला लागणार आहे आपल्याला.
भरपूर.
छान आहे.
मस्त आहे.
इकडे बघा प्रिपरेशन करून ठेवली आहे, पाच थालीची पाच इकडे. आणि काजल इकडे सर्व करते बघा. हे काय सर्व करते?
कोलंबी थपथपी.
कोलंबीची ग्रेव्ही पण बघा किती मस्त आहे. भरपूर लोकांनी आपल्याला, भरपूर आपल्या व्ह्युअर्सनी recipe विचारली, बनवून दाखवायची आपल्याला.
होय, मी एकदा दाखवली पण होती.
इकडे काजल वेगळी बनवते, साक्ष साक्षीताई वेगळी बनवते, सर्व वेगवेगळे बनवतात.
सगळे वेगळे बनवतात.
म्हणजे एक कोलंबी तुम्हाला पाच प्रकारची मिळणार इकडे.
हो, आणि इथे बघा आमचा खेकडा.
कोणाचा खेकडा?
आमचा खेकडा.
मच्छीचा खेकडा.
जास्त मिक्स नाही, प्रत्येका थालीमध्ये एक आला पाहिजे व्यवस्थित.
हो.
आणि त्यासोबत कॉम्प्लिमेंटरी बोंबील देतोय. आणि भाकरी वाढायला घ्या एक एक. तिकडे बघा, हे आपले पाच खेकडा थाली रेडी आहे. ते खेकडा दिलाय, बोंबील, फिश करी, कोलंबी. जाऊ दे हे, हे सर्व एक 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 जाऊ दे.
काकी भाजी ठेवली आहे.
हां काकी जाऊ दे एक एक. तुम्ही कुठून आलात?
शर्विल मुंबई संडे.
मुंबईवरून. आणि कोण ब्लॉग बघतो रेग्युलर आमचं? तू?
आजी.
आजी बघते. मध्ये तुम्हाला आवडलं व्हेज जेवण?
हो हो, छान.
आणि काय आवडतं तुम्हाला व्हिडिओमध्ये? त्यांनी बुकिंग करायच्या अगोदर सांगितलं, माझी आई ना मामी, ते बोलतात तुम्ही भरपूर फॅन आहे मोठे. काय आवडतं तुम्हाला?
हो, हे सगळं जे करतात ते.
जे काय
तुमचं नाव सांगा आम्हाला.
सुनीता मानकर.
ओके, झालं, एवढंच असतं. झालं, झाली परीक्षा तुमची.